नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज थोडीशी व्हिडिओ वेगळी आहे. आपल्याला जायचं आहे आपल्या काजूच्या बागेत kaju काढण्यासाठी, बिया काढण्यासाठी. तर सकाळचे साडेआठ झालेत आणि लवकर जायला जरा बरा वाटतं, कारण नंतरला अकराच्या नंतर ऊन होतं, त्यामुळे लवकर जाऊया. तर मित्रांनो, कोकणचा रानमेवा आणि हा काजूचा सीझन आहे. अजून आंबे अजून तयार नाही झालेत, बारीक बारीक आहेत, पण काजूचा सीझन चालू झाला आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. आणि बघ, इथपर्यंत वनवा आला, पाठच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर हा एक kaju आहे, आपला नाही आहे, ह्यातलं असं kaju असं सपाटाला. मित्रांनो, या साईडला बघा, असे पूर्ण ह्या काढलं kaju कुडलेली आहे काट्यानी, कोणी ह्या नको म्हणून बिया. तर बघा, आपण आजोबांसोबत जाणार आहोत का बागेच्या काजूत, काजूच्या बागेत. सॉरी, हे बघा, आपली बाग त्या डोंगरावर आहे, समोर दिसत असेल ते डोंगरावर आहे, तिथे उतार आला. तर चला जाऊया लवकर तिथं. तर हा बघा, ही आपली काजूची बाग आहे, छोटीशीच आहे. आणि हा पहिला आपला कलम आहे, अजून भवारला नाही. हा बघा,
हा पहिला फवारा होता तो चुकला, आता परत फवारला आता इथं नाही.
आणि हा बघा, हा भवारला आपला कलम, पण हा पण सुकल कदाचित असं वाटतंय. हा बघा, छोट्या छोट्याशा कैऱ्या आहेत त्याच्यावर. आणि हा बघा, हे आपला kaju, कोकणचा रानमेवा. आणि भाऊ जून जून बिया काढतात. मग जून बी कशी वळखायची सांगा जरा.
जाड्या डेटावर.
हा डेट जाडा असतं मित्रांनो, डेट जर जाडा असला तर ती जून बी असते. हे बघा, पण हिचा डेट जाडा नाही, कवली बी आहे अजून. म्हणजे ह्याच्या ह्याच्या आतमध्ये गर असेल तर अजून प्रॉपर बनला नसेल, बारीक असेल.
बारीक आहे.
तशा वळखायच्या भैया ओल्या गर.
हा मित्रांनो काजूचा बोंड हा वरचा, आणि ह्यांना ह्यांना बिया बोलतात, प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे बोलतात. आणि हा बघा हे सर्व kaju. आणि ही बघा ही जांभूल आहे मित्रांनो, दिसत असेल. या वर्षी आले आहे जांभूल, पण तिला अजून पिकायला टाईम आहे. बारीक बारीक जांभलात. हा एक कलम आहे. साईडला बघताय काय काय kaju आता आता भवारलेत. हा बघा एकदम अशा प्रकारे भवारतात kaju. आणि ह्या काजूवर बघा काजूच्या बिया आहेत बारीक बारीक. बघा मित्रांनो अशा प्रकारे सुकलेले बिया असतात. बघा इथं पण आहे kaju. जे kaju लवकर आले ते अजून आता त्यांच्या बिया तर सुकायला लागल्यात अशा प्रकारे. या साईडला पण आहेत. हे बघा या सुकलेल्या kaju बिया. या साईडला बघा मित्रांनो नवीन kaju लावलेले आहेत, त्यांना खूप वर्ष झाली तरी पण त्यांची अजून वाढ कमी आहे, कारण ह्या साईडला पूर्ण कातल भाग आहे डोंगरात, त्यामुळे त्यांना वाढ कमी आहे. आणि हे बघा जर मग kaju मोठे झाले तर अशा प्रकारे गुरंसुद्धा मोडतात हे घासून घासून, त्याच्यामुळे ते लवकर मोठे होत नाहीत. हे बघा हे नवीन सर्व kaju लावलेले आहेत. हे बघा एक काळा झाला, ह्याच्यावर झाला बघा सुकलेले kaju, ह्याच्यावर पण आहे.
ह्या बघा मित्रांनो, ह्या काजूला कुडलेली आहे, आपलाच kaju आहे. अशा प्रकारे असं मित्रांनो कोकणात अशी ग- काजूंना कुडतात, कारण आतमध्ये कोण शिरायला नको म्हणून, माणसा किंवा गुरं. आणि आता बघा kaju पिकलेत बघा. मग आता वरती होतो त्या डोंगर साईडला, आता आपण गिटाळात आलोय. हा गिटाळा आहे मित्रांनो. हा बघा, हे सर्व काजूची झाडात, इथे एक पण आंब्याचं झाड नाही लावलेला. अशा प्रकारे हे बघा. आणि मित्रांनो बघा एवढ्या आपल्या काजूच्या बिया भेटल्यात. आणि ह्या काजूवर बघा, आणि या साईडला असे बारके बारके रोपे लावलेले आहेत बघा अशा प्रकारे. आणि बघ हे बघा मित्रांनो, ही करवंदीची शेवा लावलेल्या आहेत, जेणेकरून कुठ कोणता पण बैल हा काजूला घासून मोडायला नको म्हणून अशा प्रकारे शेवा लावतात. आणि प्लस साईडील मग कुपनी आहे, पण ते साईडील कुपनीच्या गुरं वगैरे येतात, एवढी पण मजबूत नाही आहे, त्यामुळे तिथं अशी शेवा लावल्या जाते काजूंना. आणि हा बघा, हा छोटासा एक आंब्याचा रोप आहे इथं. हे बघा, आणि अजून अजून यायला अजून दोन तीन वर्ष लागतील. म्हणून अशा प्रकारे कोकणात kaju लावले जातात.
हे बघा, काय काय मधून आत्ता बिया बाहेर पडतात. आणि तिथं कलकीचा सुद्धा झाड लावलेला आहे, तो पण बघूया. हो का, हा एक कलकीचा झाड आहे. अशा प्रकारे हा बघा, असं सुकून kaju पडतात खाली, मग अशा बिया जमवायच्या. तर मित्रांनो, सर्व आता बिया वगैरे काढून काढून झालेल्या आहेत आणि प्रत्येक दोन दिवसानंतर यायला लागतं. ते बघा, आपला किटाला आहे. परत दोन दिवसानंतर ना आला तर परत जुन जुन होतात ना बिया, जुन होतात आणि काय काय जर पिकले kaju असतात ते खाली पडतात. खाली पडल्यावर मग ते गुरं खातात आणि नंतर मग ते बिया कुठे भेटत नाही. काजूलाच बिया असलं तर दिसतात लवकर. तर तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.